आज आपण आहार आणि मानसिक आरोग्य ह्याच्यावर थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करूया. आहाराचा आपल्याला मानसिक आरोग्य चांगलं टिकून ठेवण्यासाठी सत्व, रज आणि तम या तीन पैकी सत्वगुणाचं जास्तीत जास्त पालन करणं आणि शरीरातली सात्विकता वाढवणं हे गरजेचं आहे. मानसिक वेगवेगळ्या काय करू नये ह्याच्यासाठी आयुर्वेदाने धारणीय आणि अधारणीय अशा प्रकारचे वेग सांगितलेले आहेत. हा पूर्ण वेगळा विषय आहे. पण आहाराकडे जेव्हा येतो तर आहारामध्ये जास्त करून स्निग्ध, दूध, दही, तूप, मांसरस यापासून केलेले सूप्स, वेगवेगळी सूप्स या सगळ्याचा हा मानसिक व्याधींमध्ये स्थिरता आणण्यासाठी आपल्याला चांगला वापर करता येतो. जसे की मुगाचं केलेलं सूप आहे, तर त्याच्यापासून आपल्याला त्याच्यामध्ये जर तूप घालून घेतलं तर पावसाळ्यामध्ये हे पचायलाही चांगलं असतं. त्याचबरोबर ते आपल्याला पोटाला आणि सर्वच आपल्या मेंदूला सुद्धा शांतता देणार आहे. रात्री जर आपल्याला दूध पचत असेल तर रात्री एक कपभर दूध घेणं ह्याने सुद्धा चांगली झोप लागणं, चांगले मानसिक ताण हा जरा कमी व्हायला मदत होते. त्याच्यामध्ये अनेक आयुर्वेदीय द्रव्य आहेत त्यांचा वापर करू शकतो की जशी की शतावरी आहे, अश्वगंधा आहे. तर ह्यांचा जर अश्वगंधा चूर्ण आणि दूध हे जर एकत्र घेतलं गेलं, त्याच्याबरोबर अजूनही इतर अनेक द्रव्यांचा वापर करता येईल. पण ह्या अश्वगंधा आणि दूध किंवा ब्राह्मी, जटामांसी यासारखी औषधं किंवा यासारख्या पासून केलेली औषधं ह्यांचा सुद्धा म्हणजे आहारामध्ये जर योग्य प्रमाणात वापर केला तर त्यांच्या बरोबर सुद्धा आपल्याला मानसिक व्याधींवर नियंत्रण आणता येतं. आहारामध्ये जास्त करून वृक्ष आहार हा एखाद्याला जर त्याची मनोवृत्ती अस्थिर होत असेल तर त्यांनी ते टाळला पाहिजे, कोरडा आहार टाळला पाहिजे. एवढंच नाही, आहार करत असताना काय करावं की ज्याच्यामुळे आपण क्रोधित होणार नाही, राग येणार नाही, ह्याच्या संदर्भात सुद्धा आयुर्वेदात खूप छान छान रेफरन्सेस सापडतात. जसं की जेवायला बसलेले असताना इतर कुठलेही कर्म करू नये असं सांगितलेलं आहे. आणि आज आपण सर्रास बघतो की सगळे अर्ध घर हे टीव्ही समोर बसून जेवत असतं. तर अशा वेळेला ही पूर्ण चुकीची गोष्ट आहे. आपण जेवण करत असताना आपले संपूर्ण लक्ष हे आपल्या जेवणाकडे असणं एवढ्याने सुद्धा आहार चांगला पचत असतो.
बऱ्याच वेळेला आपण इतर काम जर करत असलो, उदाहरणार्थ की लॅपटॉपवर काम करतोय, मोबाईलमध्ये काहीतरी करतोय आणि त्याच वेळेला जर जेवत असू तर निश्चित आपल्याला त्या अन्न पचत असताना काही ना काहीतरी त्रास हा होणार आणि त्याच्यामुळे आपल्याला सत्वगुण हा त्याच अन्नातला हा कमी प्रमाणात शरीरामध्ये हा साठून राहतो. याकरता अशा अनेक छोट्या गोष्टींचा वापर हा आपण केला पाहिजे.